हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त जळगाव महानगरतर्फे शहरात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यात जळगाव महानगर शाखेतर्फे बाळासाहेबांच्या प्रतिमेस माल्यार्पण व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. शहरातील गरीब अंध महिलांना थंडीचे दिवस असल्याने स्वेटर वाटप करण्यात आले. तसेच आश्रमशाळेत गरीब विद्यार्थ्यांना अन्नदान करण्यात आले. त्याचप्रमाणे शिवाजीनगर, हरिविठ्ठल नगर, मेहरून, अयोध्यानगर, शनीपेठ, महाबळ, पांडे चौक, सुभाष चौक, रामेश्वर कॉलनी आदी ठिकाणी स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा ही साहेबांची इच्छा पूर्ण करण्याची स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. बाळासाहेबांच्या प्रतिमेचे पूजन देखील यामध्ये करण्यात आले. यावेळी माजी जिल्हाध्यक्ष गणेश राणा, महानगर प्रमुख कुलभूषण पाटील, महानगर प्रमुख गणेश सोनवणे, उपजिल्हा प्रमुख चिंतामण जेतकर, महानगर समन्वयक किशोर भोसले, महानगर सचिव दिनेश जगताप, शहर संघटक हेमराज चव्हाण, उपमहानगर प्रमुख मानसिंग सो सोनवणे, गजानन मालपुरे, फेरीवाला सेनेचे बाळू बाविस्कर, महिला आघाडीच्या मंगला बारी इत्यादी उपस्थित होते.
आज बाळासाहेबांची जे तिसरी पुण्यतिथी आहे त्याच्या निमित्ताने आम्ही जळगाव शहरामध्ये गरीब व गरजू अंध महिलांना स्वेटर वाटप केलेली आहे. आतापर्यंत पंचवीस ते तीस जणांना वाटप केली, वाटप सुरू आहे. बाळासाहेबांना शांती लाभो यासाठी आम्ही हे कार्यक्रम तिसऱ्या पुण्यतिथीनिमित्त केले जात आहे जळगाव शहरामध्ये. आणि दुसरा विषय, जी अक्षरी मोहीम चालू आहे तर हिंदू राष्ट्र बाळासाहेबांनी जे धरलेले आहे की आमचं हे हिंदू राष्ट्र व्हावं त्याच्यासाठी आमची सह्यांची मोहीम चालू आहे. वीर सावरकरांना भारतरत्न मिळावा, वीर सावरकरांना भारतरत्न मिळावा यासाठी आम्ही सर्व जळगाव शहरामध्ये साक्ष घेत आहोत आणि त्या सह्या आम्ही वरपर्यंत सरकारला पाठवणार आहेत की वीर सावरकरांच्या यांचं भारतरत्न मिळावा म्हणून आमची हे प्रतिक्रिया सुरू आहे.